प्रवीण नमस्कार.
नमस्कार.
तुमचं BAKHARLive मध्ये स्वागत.
धन्यवाद.
तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणता येईल, कारण तुम्ही तुमच्या बाळाला सांभाळण्यासाठी तुम्ही कामातनं ब्रेक घेतला होता आणि तुम्ही तुमच्या बाळाला सांभाळताय. याच अनुषंगानं कोल कोलकाता हायकोर्टाचा कोलकाता राज्य हायकोर्टाचा एक निर्णय आहे जो राज्य सरकारला त्यांनी दिलाय की महिला कर्मचाऱ्यांप्रमाणे पुरुष कर्मचाऱ्यांनाही दोन वर्षाची पितृत्व रजा मिळावी. आता ती वेळ आली आहे की राज्य सरकारनं स्त्री पुरुष असा भेदभाव न करता महिला आणि पुरुष असा दोघांनाही समान वागणूक द्यावी, असे स्पष्ट निर्देशच कोलकाता उच्च न्यायालयानं एका सुनावणी दरम्यान दिलेत. तर तुमच्या अनुषंगानं व्यक्तिगत पातळीवर या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता? कारण गेली गेली पाच सहा महिने किंवा एक एक जवळपास तुम्ही एक वर्षही म्हणायला हरकत नाही, तुम्ही सुद्धा या मागणीच्या कुठेतरी पाठपुरावा करताना दिसलात किंवा तुमच्या इंटरव्ह्यू मधनं हे वेळोवेळी बोलताना दिसलं किंवा हे वेळोवेळी स्पष्ट झालं. आता कसं बघताय?
येस, माझ्या दृष्टिकोनातून हा फारच ऐतिहासिक निर्णय आहे. मला वाटतं हा ऐतिहासिक दोन अंगाने, एकतर बाळाच्या सोबत वेळ घालवणं यात प्रेमाची विभागणी आहे आणि सोबतच बाळाच्या पालनपोषणात आणि विकासात योगदान देणं याच्यात कर्तव्यांची पण विभागणी आहे. तर आईला आणि वडिलांना दोघांनाही आपल्या मुलाच्या जडणघडणीत योगदान देण्याचाही तेवढाच अधिकार आहे आणि त्याच्या प्रेमाचा वाटा मिळवण्याचा, त्याच्या प्रेमात सहभागी होण्याचाही तेवढाच महत्त्वाचा अधिकार आहे. त्यामुळं कोलकाता हायकोर्टाने हा जो निर्णय दिला तो देताना त्यांनी भारतीय संविधानातलं जे इक इक्वॅलिटीचं मूल्य आहे, म्हणजे समानतेचं मूल्य आहे आणि त्याच्यात स्त्री पुरुष असा भेदभाव करता येणार नाही लिंगाधारित आणि सर्वांना समान ट्रीट करून त्यांना अधिकार द्यावे लागतील हे मूल्य अधोरेखित केलंय. त्यामुळे मला असं वाटतं की हा भारतातल्या येणाऱ्या काळात एक माइलस्टोन ठरेल असा निर्णय आहे आणि यामुळे आईप्रमाणेच वडिलांना आपल्या बाळासोबत वेळ घालवता येणार आहे, त्याचं प्रेम मिळवता येणार आहे आणि सोबतच आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये विभागणी केल्यामुळे महिलांवरती जे बा लहान बाळांच्या संगोपनाचं एकाकी ओझं पडलंय त्याच्यातला निम्मा भार वडिलांनी उचलून त्यांना देखील याच्यातनं दिलासा मिळणार आहे. ते त्या देखील म्हणजे महिला देखील आई झाल्यानंतरही आपली नोकरी आणि इतर स्वप्न पूर्ण करतच असताना पालकत्वाची जबाबदारी पार पाडू शकते.
या निर्णयाच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला अधोरेखित करायचा आहे, तो म्हणजे हा निर्णय कोलकाता उच्च न्यायालयाने पश्चिम बंगालमधल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिलेला आहे. त्यामुळे देशभरातल्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय लागू होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि सरकारी धोरणामध्ये एकदा हा निर्णय आला की मग त्याची अंमलबजावणी खाजगी क्षेत्रामध्ये होणं तेवढंच गरजेचं आहे. कारण आज स्थितीत सरकारी नोकरांची संख्या, सोक सरकारी नोकरदारांची संख्या आणि खाजगी नोकरदारांची संख्या जर बघितली तर फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना हा आदेश लागू जर झाला तर खूप कमी वडिलांना आणि आयांना याचा लाभ होऊ शकेल. मात्र ज्याप्रमाणे मॅटर्निटी लीव्ह खाजगी संस्थांमध्ये हे आता ते धोरण लागू करण्यात आलंय, त्याचप्रमाणे पितृत्व रजेचा हा निर्णय जर खाजगी क्षेत्रात लागू होऊ शकला तर मोठ्या प्रमाणात आई वडिलांना पालकत्व निभावताना मदत होईल.
Thank you, thank you so much.
Yes, thanks a lot.